लातूरात गुटखा कारखान्यावर एमआयडीसी पोलिसांची दुसऱ्यांदा धाड. पहिल्या धाडीत तीन कोटीचा व आज दुसऱ्यांदा चौवेचाळीस लाखापेक्षा अधिक मुद्देमाल केला जप्त. Marathi News. दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस. महाराष्ट्रात अवैधरित्या गुटखा विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून याच पार्श्वभूमीवर शहरातील एम I D C परिसरात असलेल्या एका गुटखा बनविणाऱ्या कारखान्यावर लातूर पोलिसांची पहिल्या धाडीत तीन कोटीचा मुद्देमालासह गुटखा जप्त केला होता. दुसऱ्यांदा आज धाड टाकून तब्बल चौवेचाळीस लाखावर मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी सोमय मुंडे, पोलीस अधीक्षक, लातूर यांच्या मार्गदर्शनात आरोपी विजय केंद्रे, जयपाल जाधव, बाळासाहेब वाघमारे, मल्हारी मजगे आणि अर्जुन केदार यांच्याविरुद्ध M I D C police station Latur येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असल्याचे M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक एस डी नरवाडे, पोलीस उपनिरीक्षक कराड, सहाय्यक फौजदार जगताप व इतर पोलिसांनी सदरची उल्लेखनीय कामगिरी बजावली असल्याचे यावेळी बोलताना सांगितले.